श्री स्वामी समर्थ. भाग एक. एक गरीब शेतकऱ्याच्या दररोज स्वामींचे नाव घेत असे. शब्द मी कमी पण श्रद्धा अपार. त्याच्या अबोल भक्तीने त्याचे आयुष्य उजळले. भाग दोन. एक रात्री मनातील दुःख कुणालाही न सांगता नव्हते. स्वामींच्या चरणी बसले आणि अश्रूंनी प्रार्थना केली. उत्तर तिला मनःशांती कृपा मिळाले. भाग तीन. एक तरुण सतत अपयशी होत असतात. बोलण्याऐवजी त्याने स्वामींचे नामस्मरण सुरू केले. हळूहळू मार्ग खुलू खुला झाले. भाग चार. अबोल सेवा ही हीच खरी सेवा. एक भक्ताने कुणालाही न सांगता मंदिर स्वच्छ ठेवले. स्वामींची कृपा त्या त्याच्यावर सदैव राहिली. भाग पाच. एक वृद्ध आई फक्त स्वामी स्वामी समर्थ एवढीच म्हणत म्हणायची. तिच्या त्या दोन शब्दांतच तिचा सर्व विश्वास होता. भाग सहा. मनातील देव वेदना शब्दात सांगता येत नाही, पण स्वामींना त्या कळतात. श्रद्धा ठेवा. भाग सात. एक व्यापारी संकटात सापडला. कुणाशीही न बोलता नाही, फक्त स्वामींचा ध्यास घेत घेतला. संकट टळले. भाग आठ. अबोल अश्रूंनाही स्वामींचा आधार असतो. भाग नऊ. एक विद्यार्थी घाबरला घाबरलेला होता. त्याचे मनात त्याने मनात स्वामी स्वामींना हाक मारली. आत्मविश्वास वाढला. भाग दहा. जिथे शब्द संपतात, तिथे स्वामींची कृपा सुरू होते. भाग अकरा. एक मुलगी रोज दिवा लावत होती. काही मागितले नाही, पण त्याच्या घरात सुख नांदले. भाग बारा. अबोल भक्ती म्हणजे निस्वार्थ प्रेम. भाग तेरा. स्वामींच्या चरणी शांत बसले बसणे हीच मोठी साधना आहे. भाग चौदा.
एक एक रुग्ण निराश झाला होता. स्वामींच्या नावाने त्या त्याला जगण्याची उमेद मिळाली. भाग पंधरा. श्रद्धा बोलत नाही, तो अनुभवते. भाग सोळा. अबोल प्रार्थना अशाच पर्याय होते. भाग सतरा. एक अनाथ मुलगा स्वामींचा फोटो जवळ ठेवत असे. त्याला कधीच एकटे वाटले नाही. भाग अठरा. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भाग एकोणीस. अबोल प्रेमात खरी शक्ती असते. भाग वीस. एक एक कुटुंब सतत भांडत होते. स्वामींचे नामस्मरण सुरू केले आणि घरात शांतता आली. भाग एकवीस. मनातील शंका दूर करण्यासाठी शब्दाची नाही, विश्वासाची गरज असते. भाग बावीस. स्वामींचे स्मरण म्हणजे संकटात दीपप्रभा. भाग तेवीस. अबोल दोन स सर्व भेट असते. भाग चोवीस. स्वामींच्या कृपेने अशक्य ही शक्य होते. भाग पंचवीस. अबोल कथा एक शिकवण होते. श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा आणि श्री स्वामी समर्थ तुमच्या सोबत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.